Geo Marathi, ते धडक ते धडक.
सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. शासकीय निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्ण संधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्ण संधी. त्वरा करा, प्रवेश 20 सप्टेंबर 2024 पर्यंत उपलब्ध आहेत. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यात कदमवाड्याचा राजा गणेश मंडळाने गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेतलंय. कदमवाड्याचा राजा मंडळाच्या माध्यमातून विट्यात तिरुपती बालाजीची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. तिरुपती बालाजीचा हा अनोखा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली आहे. जयदीप कदम उर्फ जेडी यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील तरुणांनी हा अद्भुत देखावा उभा केलाय. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील गणेश भक्तांनी कदमवाड्याचा राजा या मंडळाला भेट द्यावी असे आवाहन कदमवाड्याचा राजा गणेश मंडळाच्या वतीने करण्यात आलंय.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका.
विघ्नराज तू महाताज तू महेशाय तू मोरया, चिंतामणि तू सिद्धिनायका गणाधीशाय मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका. गजानन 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 गणराया, गजानन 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 गणराया, गजानन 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 गणराया, गजानन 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 गणराया, गजानन गणराया.
विट्यातील कदमवाड्याचा राजा गणेश मंडळाने गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेतले असून कदमवाड्याचा राजा मंडळाच्या माध्यमातून विट्यात तिरुपती बालाजीची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. तिरुपती बालाजीचा हा अनोखा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी प्रचंड गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. जयदीप कदम उर्फ जेडी यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील तरुणांनी हा अद्भुत देखावा उभा केला आहे. कदमवाड्याचा राजा गणेश मंडळाची 2018 साली स्थापना झाली असून गेल्या 6 वर्षांपासून या मंडळाच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, महिलांसाठी हळदी कुंकवाचे कार्यक्रम, लहान मुलांसाठी मनोरंजनाचे कार्यक्रम यासह सामाजिक कार्यात पुढाकार घेऊन मंडळाच्या वतीने गणेशोत्सव साजरा करण्यात आला आहे.
यंदाच्या वर्षी देखील आगळी वेगळी संकल्पना राबवून मंडळाचे अध्यक्ष जयदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तिरुपती बालाजीची प्रतिकृती साकारण्याचा उत्कृष्ट प्रयोग या मंडळाने करून गणेश भक्तांचे मन जिंकले आहे. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील गणेश भक्तांनी कदमवाड्याचा राजा मंडळाला भेट द्यावी, असे आवाहन कदमवाड्याचा राजा गणेश मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
2018 साली आमच्या कदमवाड्याचा राजा गणेश मंडळाची स्थापना झाली. तेव्हापासून आजचं हे आमचं सातवं वर्ष आहे. आणि 2018ला जसं आम्ही सुरुवात केली, त्यानंतर लगेचच एक 2 वर्षात कोरोनाचा कालावधी आला. पण त्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही खंड पडून दिला नाही. आमचं मंडळ आत्ता जसं मोठं दिसतंय तसं त्यावेळी छोटं होतं, पण होतं. त्यावेळी देखील आमच्या म्हणजे मंडळाच्या सदस्यांनी ज्या वर्गणी गोळा केल्या, त्यामध्ये मंडळाची स्थापना तर केलीच, पण त्याचबरोबर कोरोनाच्या काळात जे गरजू लोक होते त्यांच्यापर्यंत <clears throat> काही गोष्टी असतील की त्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज होती, जसं की किराणा माल हे वगैरे सगळ्या गोष्टी बंद होत्या, त्या गोष्टी देखील आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्या गरीब लोकांना पुरवायचा पुरेपूर प्रयत्न केला. आणि 2018 पासून आम्ही विविध प्रकारचे सगळे कार्यक्रम घेतलेले आहेत. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, परत महिलांचा कार्यक्रम असेल, लहान मुलांसाठी खेळ असतील, या प्रकारचे विविध कार्यक्रम आम्ही <clears throat> मंडळाच्या तर्फे आम्ही घेतलेले आहेत. आणि ह्या वर्षी देखील आम्ही तिरुपती बालाजीचं प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आम्हाला वाटतं की आम्ही ती प्रतिकृती साकारलेली आहे. आणि ह्या वर्षी सुद्धा आम्ही रक्तदान शिबिर असेल किंवा मंगळागौर असेल किंवा महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, लहान मुलांचे डान्स स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा या प्रकारचे सर्व कार्यक्रम आम्ही घेणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे आमच्या मंडळामध्ये कोणाचाही राजकीय हस्तक्षेप नाहीये. जे मंडळ आमचं उभं राहतंय ते आमच्या फक्त सदस्य, जे कार्यकर्ते आहेत, जे सदस्य आहेत त्यांच्या थ्रूच फक्त उभं राहतंय. आणि आमच्या मंडळाला म्हणजे साथ देणारे आमच्या कदमवाड्यातील लोक असतील, तसेच आमच्या विटा परिसरातील लोक असतील, या सर्वांनी आम्हाला म्हणजे मंडळ उभा करण्यासाठी खूप प्रेरणा दिलेली आहे, साथ दिलेली आहे. तरी तुम्ही आमच्या मंडळामध्ये येऊन आमच्या कदमवाड्याच्या राजाचं दर्शन घ्यावं आणि <clears throat> आम्हाला भरभरून शुभेच्छा द्याव्यात. आणि पुढच्या वर्षी देखील आम्ही ह्यापेक्षा काही वेगळं करता येतंय का आणि वेगळे कोणते कार्यक्रम करता येतात का हेही आम्ही बघू.
नमस्ते. आम्ही कदमवाडा राजा मंडळाचे सदस्य, अध्यक्ष जयदादा कदम, उपाध्यक्ष ऋषुभाई कदम. आमचे मंडळ विटा शहराच्या मध्यभागी पोलीस स्टेशनच्या मागे येथे आहे. 2018 पासून आम्ही गणपती मंडळाची स्थापना केल्यापासून प्रत्येक वर्षी नवनवीन देखावे करतो. यावर्षी 2024 साली आम्ही तिरुपती बालाजीचा देखावाची मंदिराची प्रतिकृती केलेली आहे. त्या प्रकारे सर्व विटेकरांनी व विटेच्या आसपासील ग्रामीण भागातील सर्वांनी आमच्या मंडळाचा देखावा बघण्यासाठी सर्वांनी यावे ही अशी आमची विनंती आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.